जिल्हा बँकांच्या भरतीमध्ये भूमिपुत्रांसाठी 70% जागा, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश, यापूर्वीच्या भरतीतही जागा राखीव राहणार. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या भरती प्रक्रियेत स्थानिक जिल्ह्याचे रहिवासी असलेल्या भूमिपुत्रांना संधी मिळणार आहे. या भरती प्रक्रियेत जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी 70% जागा राखीव ठेवण्यात येणार आहे. तसा निर्णय शासनाच्या सहकार विभागानं शुक्रवारी घेतलाय. या शासन निर्णयापूर्वी भरती प्रक्रिया सुरू केलेल्या जिल्हा बँकांसाठी हा निर्णय लागू होणार असून या भरतीतही स्थानिक उमेदवारांना 70% जागा राखीव राहणार आहे. यासाठी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. त्यामुळे राज्यातील सर्व जिल्ह्यातील भूमिपुत्रांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमधील नोकर भरती प्रक्रिया वादरहित आणि पारदर्शक होण्यासाठी शासनाने धोरण निश्चित केलंय. धोरणानुसार बँकांना ऑनलाईन पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणे बंधनकारक करण्यात आलं असून ऑनलाईन पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यासाठी 3 संस्थांचं पॅनलही तयार केलंय. या संस्थांच्या माध्यमातून काही जिल्हा बँकांनी भरती प्रक्रियाही सुरू केली. त्यानंतर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांनी अन्याय होत असल्याची भावना व्यक्त केली. जिल्हापुरतं बँकेचं कार्यक्षेत्र आणि कामकाज असल्यामुळे जिल्हा बँकांच्या भरती प्रक्रियेत जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी असलेल्यांना प्रथम प्राधान्य द्यावे अशी मागणी स्थानिक उमेदवारांनी केली. जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना भरतीमध्ये प्राधान्य दिल्यास ते बँकेच्या ग्राहक, सभासद आणि ठेवीदारांना चांगल्या सेवा देऊ शकतील आणि त्यांच्या ओळखीचा फायदा बँकेच्या प्रगतीसाठी होणार होता. त्यामुळे स्थानिक उमेदवारांची मागणी योग्य असल्याचं लक्षात आल्यानंतर माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेऊन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या भरती प्रक्रियेत जिल्हावासियांसाठी 70% जागा राखीव ठेवण्याची मागणी केली. त्यासाठी सातत्याने पाठपुरावाही केला. त्यानंतर सहकार मंत्री पाटील यांनी आयुक्तांना प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार आयुक्तांनी जिल्हा बँकांच्या भरती प्रक्रियेत स्थानिकांसाठी 70% तर जिल्हाबाहेरील रहिवासी उमेदवारांसाठी 30% जागा राखीव ठेवण्याचा प्रस्ताव शासनाला सादर केला. शुक्रवारी शासनाने हा प्रस्ताव मंजूर करत जिल्हा बँकांच्या भरती प्रक्रियेत 70-30चा फॉर्म्युला मान्य केला आहे. हा फॉर्म्युला सध्या भरती प्रक्रिया सुरू असलेल्या जिल्हा बँकांसाठी लागू होणार असल्याचं स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांमध्ये आनंद व्यक्त होतोय. यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल स्थानिक भूमिपुत्रांनी माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांचे आभार मानलेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या भरती प्रक्रियेत 30% जागा जिल्ह्याबाहेरील उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आल्या असल्या तरी या जागांवर पुरेशा प्रमाणात उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्या जागांवर स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. पुरेशा प्रमाणात उमेदवार न मिळाल्यास या जागा स्थानिक उमेदवारातून भरता येतील असे शुक्रवारी काढलेल्या शासन निर्णयात नमूद करण्यात आलं. त्यामुळे स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांना जिल्हाबाहेरील उमेदवारांसाठी राखीव 30% जागांवरही संधी मिळणार असल्याचं माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांनी सांगितलं. जिल्हा मध्यवर्ती बँकांचं कार्यक्षेत्र जिल्हापुरतं मर्यादित असून बँकांमध्ये जिल्ह्यातील संस्था, शेतकरी आणि ठेवीदारांचा सहभाग असतो. बाहेरच्या जिल्ह्यातील संस्था, शेतकरी किंवा ठेवीदारांचा तेवढा संबंध बँकेशी येत नाही.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बँक म्हणून जिल्हा बँक ओळखली जाते. त्यामुळे स्थानिक रहिवासी शेतकऱ्यांच्या मुलांच्या हक्कासाठी त्यांना बँकेच्या नोकर भरती प्रक्रियेत प्राधान्य देण्याचा आग्रही मागणी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्याकडे केली होती. शासनानं ती मान्य केली. याबद्दल राज्यातील तमाम स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचे आभार मानतो, असे धीरज विलासराव देशमुख, माजी आमदार तथा अध्यक्ष, लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.